शिरूर पोलीस स्टेशन येथे गुरुवार दिनांक 31 ऑगस्ट 2023 रोजी विविध संघटनांच्या वतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. त्यात ओम शांती महिला दक्षता समिती, आधार छाया फाउंडेशन, मनस्विनी ग्रुप, बालाजी स्कूल तसेच इतरही महिलांनी रक्षाबंधन साजरे केले. विशेष म्हणजे यावेळी कैद्यांना राख्या बांधल्याने त्यांच्याही डोळ्यात आनंद अश्रू पाहायला मिळाले. रक्षाबंधन कार्यक्रमासाठी ओम शांतीच्या शकुंतला दिदी व सुप्रिया दिदी, महिला दक्षता समिती पुणे जिल्हा समन्वयक शोभना पाचंगे व शिरूरच्या अध्यक्षा राणी कर्डिले, आधार छाया फाउंडेशनच्या अध्यक्षा सविता बोरुडे, मनस्विनी महिला उन्नती संस्थेच्या अध्यक्षा वैशाली गायकवाड, काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणी सदस्या ज्योती हंडे, अर्चना गायकवाड, राणी शिंदे, वैशाली ठुबे, शीला बाचकर, सीमा शेळके, मोनिका राठोड, छाया पाडळे, प्रीती बनसोडे, डॉक्टर वैशाली साखरे, शबाना शेख, निर्मला ढोकले, आशा वाळके, अर्चना माळी, धनश्री मुंडे, कुंदा कापसे, पूजा काळे, सुनीता डोंगरे, अर्पणा बेंद्रे, जयश्री वीर आदी महिला तसेच पत्रकार नितीन बारवकर, सतीश धुमाळ, रवींद्र खुडे, श्रीमंदिलकर, आपचे डांगे, सामाजिक कार्यकर्ते आवारे आदी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी मार्गदर्शन केले. पोलीस उपनिरीक्षक सुनील उगले, एकनाथ पाटील, विक्रम जाधव, महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल चरापले व सुजाता पाटील तसेच अनेक पोलीस अंमलदार, होमगार्ड उपस्थित होते. याच अनोख्या रक्षाबंधन कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
काही ना काही महत्त्व असतं. त्या अनुषंगाने काही परंपरा चालू झाल्या आणि प्राचीन युगापासून त्या अबाधित आहेत. ती परंपरा तशीच पुढे चालू आहे. त्यामधीलच एक परंपरा म्हणजे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. जिथं समुद्र आहे तिथं नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा साजरी करताना त्या ठिकाणी जो कोळी बांधव खवळलेला समुद्र शांत झाल्यानंतर समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी जातो, त्याचं त्या समुद्राने रक्षण करावं आणि त्याला सुखरूप आपल्यापर्यंत म्हणजे परत पाठवावं यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पूजा करून समुद्राला नारळाचं दान दिलं जातं. तसंच मानव जातीमध्ये आपण आपल्या भगिनींचं संरक्षण करावं. फक्त संरक्षणच नाही तर आपल्या बंधू भगिनींमध्ये एक स्नेहभाव जपला जावा आणि जो स्नेहाचा धागा आहे, जो सुरक्षेचा धागा आहे तो अबाधित राहावा यासाठी हा सण सुरू झाला आणि तो आपण साजरा करतो. पण त्याचं स्वरूप दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. उत्सवांचं जसं स्वरूप बदलतं तसं ते सुद्धा स्वरूप बदलताना तो तेवढ्यापुरता फक्त उत्सव साजरा करायचा एवढ्यापुरताच लक्षात ठेवला जातो आणि नंतर तो विसरला जातो. आता दीदींनी सांगितलं की त्या सणाचं महत्त्व काय आहे ते एकदा विशद केलेलं आहे आणि ते विशद करताना त्या धाग्यासोबतच आपण जो काही अभय देणार आहोत किंवा त्यामध्ये त्या सणामध्ये तुम्हाला राखी बांधल्यानंतर प्रत्येकाने इतरांना अभय द्यावं असा जो एक संदेश अभिप्रेत आहे, त्या संदेशामध्ये ते अभय देताना आपण काहीतरी दान पण दिलं पाहिजे आणि दान देताना आपले जे षडविकार आहेत, षडरिपू आहेत, त्यांचं दान द्यावं, जेणेकरून मानवजातीला एकमेकामधील बंधुभाव जपताना ज्या अडचणी येतात किंवा जे अडथळे येतात ते अडथळे आपण मनापासून दूर करावेत. मागचा उद्देश दिदीने आपल्याला सांगितलेला. ज्या संस्था आहेत त्यांच्या भगिनीसुद्धा या रक्षाबंधनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. हा सण जपत असताना बऱ्याचदा आपण तो सण साजरा करण्यासाठी आपल्या भगिनीपर्यंत पोहोचत नाही, म्हणून प्रत्येक माहेरवाशीण भगिनी आपल्या भावाकडे जाते आणि राखी बांधते. त्या पद्धतीनंच आपल्या पोलीस स्टेशनला ह्या सर्व भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचं मी पोलीस स्टेशनच्या वतीनं, व्यक्तिगत माझ्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांच्या मनामध्ये आमच्याकडून ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठीचा संकल्प आजच्या या दिवशी आम्ही सर्वजण करतो आणि तो संकल्प सिद्धीस जाण्यासाठी आम्ही तसेच आमच्या आजूबाजूचं वातावरणसुद्धा आम्हाला असंच सकारात्मक ऊर्जा देईल अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा शिरूर कामाठीपुऱ्यामध्ये ह्या विद्यालयाचं कार्य चालतं. तिथे आम्ही सेवाधारी म्हणून कार्य करतो आणि रक्षाबंधनाच्या निमित्तानं तळागाळामधील सर्वच बांधवांना राखी बांधली जाते आणि संदेश हाच दिला जातो की पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना हे सांगितलं गेलं की जोपर्यंत आपल्यामध्ये आत्मिक स्मृतीचा, बहीण भावाचा, बंधुत्वाचा भाव निर्माण होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं रक्षाबंधन साजरं होत नाही आणि आपण कोणीच कोणाची रक्षा करू शकत नाही. ज्याच्यामध्ये तनाचं रक्षण असेल, मनाचं रक्षण असेल, धनाचं रक्षण असेल, त्या प्रत्येक रक्षणाची अपेक्षा आपण त्या परमात्म्याकडून करतो. तर त्या परमात्म्याकडून रक्षा प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला त्या ईश्वराशी कनेक्ट होणं गरजेचं आहे. त्यासाठी रामायणामधलं उदाहरण आपण ऐकत आलो की सीतेतली नैतिकता, तिच्यामधलं चरित्र, तिच्यामधली सच्चाई, तिच्यामधली पतिव्रता, त्यानंच तिचं रक्षण केलं. तर आपल्याला देखील प्रत्येकाला आज तोच गुण, ती सात्विकता अवलंबणं, अंगीकारणं गरजेचं आहे, तरच आपण आपलं रक्षण करू शकतो.